येथील एका मद्यपी बस चालकानं पाच मजुरांचा बळी घेतल्यानंतर वाहतूक पोलिसांनी गोव्यात धडक मोहीम सुरू केली आहे. दारू पिऊन गाडी चालवताना कोणी आढळल्यास त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे. अशीच मोहीम एकतीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजता न्हयबाग पोरासकडे या ठिकाणी पोलिसांनी राबवली. यावेळी महाराष्ट्रातील लातूरहून आलेल्या पर्यटकांच्या दोन गाड्या पोलिसांनी अडवल्या आणि दोन्ही गाड्यांच्या चालकांनी मद्यपान केल्याचं आढळून आलं. पोलिसांनी तात्काळ गाडीतील पर्यटकांना खाली उतरवलं आणि गाड्यांसह चालकांना police स्थानकावर नेलं. या घटनेनंतर गाडीतून उतरलेले वीस पर्यटक रात्रभर महामार्गाच्या कडेलाच राहिले. यामध्ये दोन लहान मुलांसह एक गरोदर महिला आणि काही मुलीही होत्या. या प्रकारावर त्यांनी goa सरकारवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
काय झालं मॅडम?
सर, काल सहा वाजता आम्ही गोव्यावरून आमच्या लातूरला निघालो होतो. रस्त्यामध्ये इथं गाडी अडवली. गाडी अडवल्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये आमचे दोन ड्रायव्हर त्यांनी अ, हे केले. पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की इकडे बघा, ही पूर्ण आमची फॅमिली आहे, लहान मुलं आहेत, प्रेग्नंट लेडीज आहेत सोबत, दोन पेशंट आहेत सोबत, हे सगळे घेऊन आम्ही त्यांना मग रिक्वेस्ट करत होतो की सर आमची काहीतरी व्यवस्था करा, आम्हाला कुठंतरी थांबवा आणि मग तुम्ही गाड्या घेऊन जा. त्यांनी आमची एकही गोष्ट न ऐकत आमच्या गाड्या आणि आमचे ड्रायव्हर आणि आमचं सगळं सामान घेऊन गेलेले आहेत. रात्रीपासून आम्ही इथं रोडच्या कडेला दे- रात्र काढलेली आहे सर. माणुसकी नावाचा काही प्रकार या goa पोलिसांच्या कुठं आहे का नाही हा प्रश्न आमच्या मनामध्ये खरंच अ, हे झालेला आहे. आणि मी खरंच महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला इथून आव्हान करते की गोव्याला कुणीच परत येऊ नये, कारण इतके हे गोव्याचे police नीच आहेत की सर ह्या पद्धतीची आम्हाला त्यांनी वागणूक दिलेली आहे. अखेर रात्र आम्ही इथं बसून काढलेली आहे. बघा, रा- रात्रभर सगळे उपाशी आहेत सर. आजूबाजूला कुठंच काही दिसत नाहीये, आम्हाला इथलं काही माहिती नाहीये, आम्ही कुठं जाणार होतो? किमान त्यांनी आमच्या लेडीजच्या सिक्युरिटीची तरी अ, जबाबदारी घ्यायला पाहिजे होती सर रात्री.
अ, तुमच्या ड्रायव्हरचं काय म्हणून अ, ते ड्रंक अँड ड्राईव्ह?
त्यांनी अ, म्हणजे रात्री तिथं ड्रंक केलेले होते परवाच्या रात्री. आणि काल आम्ही ज्यावेळेस इथून जात होतो त्यांनी आमची गाडी अडवली आणि आमची गाडी अडवल्यानंतर ते म्हणतात की ते दोघं पिलेले आहेत. पण रात्री पिलेलं मला म्हणायचं की सकाळी ड्रायव्हिंग करताना काय प्रॉब्लेम आहे त्यांना?
Okay.
दुसरी गोष्ट सर, रात्री आमचं सहा वाजता गाडी इथं पकडलेली आहे. आम्ही सहा वाजल्यापासून इथं बसलेलो आहोत. फक्त आमच्या दोनच गाड्या त्यांनी पकडलेल्या आहेत आणि रात्रीपासून एकही police इथं ड्युटीवर नाहीये. आम्ही रात्रीपासून ह्या इथल्या अं, ह्याच्या पुढे बसूनच आहेत, पण एकाही गाडीला त्यांनी पकडलेलं नाही.
ओके.
दुसऱ्या त्यांनी रात्रभर ड्युटीला नाहीत, सकाळी ड्युटीला नाहीत. आता रात्रभर किती गाड्या गेल्या हे त्यांनी पाहिलं नाही. त्यांना आमच्या दोनच गाड्या दिसल्या का?
मला सांगा टोटल किती जण आहेत तुम्ही?
अठरा जण आहेत सर.
अठरा जण म्हणजे दोन गाड्या होत्या तुमच्या?
लहान मुलांसहित वीस जण आहेत. दोन लहान मुलं आहेत सर, वर एक वर्षाखाल्ले, आणि बाकी अठरा मोठे लोक आहेत आम्ही.
म्हणजे मूळ तुम्ही कु- कुठचे?
लातूरचे sir.
Latur. Okay. Madam, अ, ते काय म्हणतात माहिती आहे police?
तर त्यांचा
आम्ही ज्यांना ज्यावेळी पोलिसांना संपर्क साधला त्यावेळी म्हणतात त्यांना आम्ही सांगितलेलं police स्टेशनमध्ये या किंवा कुठेतरी लॉजमध्ये चला, असं काहीतरी.
नाही, त्यांनी म्हटलंच नाही.
खोटं बोलायलेत सर, त्यांनी काहीच बोललेलं नाही. त्यांनी पहिल्यांदा आमच्या गाडीच्या चाव्या काढून घेतल्या, ड्रायव्हरला बाजूला बसवलं, एक गाडी तर स्वतः चालवत नेले आणि एक गाडी ड्रायव्हरला चालवायला लावून घेऊन गेले.
स्वतः त्यानेच बसले गाडीवर.
तर आमचा काही विचार केला, आम्ही विचारलं तर आम्हाला म्हणले बस पकडन, बसनी जा कुठं जायचंय.
कुठं जायचंय तिथं बसमध्ये जावा तुम्ही.
आमची त्यांनी कसलाच विचार केलेला नाही सर.
उलट आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की आम्हाला कुठेतरी गावात तरी पोहोच करा, लॉजवर तरी पोहोच करा, आम्ही तिथं राहू शकू.
सेफ जाग्यावर.
ते पण ऐकलं नाही सर त्यांनी. आमचं काहीच न ऐकत आमची गाडी घेऊन गेलेले.
आणि तिथं आचरण करून बसला होता, तर त्याने म्हणले दुसरी गाडी बोलून तुम्हाला पण उचलून आणि केस टाकीन तुमच्यावर म्हणले.
तिथे बस तिथे बी बसलं तर केस लागते. हा, तुमच्यावरच केस टाकीन म्हणले आम्हाला. उलट तिथं जास्त बोललात तर तुमच्यावर पण केस टाकीन म्हणले.
हा.
ऑफिसरचं नाव काय होतं?
नाही.
का कोण?
पाळणे.
ओके.
त्यांच्यासोबत दुसरे तिघ चौघ जण होते सर.
ठीक आहे, चौघ होते.
सगळ्यांच्या हातापाया पडून आम्ही रिक्वेस्ट केल्या, पण एकानंही ऐकलं नाही. किमान त्यांचे एवढं तरी त्यांचं काम होतं सर, आम्हाला इथं गाव जवळ कोणतं आहे त्या गावापर्यंत तर त्यांनी आम्हाला नेऊन पोहोच करायला पाहिजे होतं. किमान police स्टेशनमध्ये तरी त्यांनी आम्हाला न्यायला पाहिजे होतं. पण इतका मोठा गुन्हा नव्हता की त्यांनी आम्हाला असं रस्त्यावरती सोडून सगळ्या गाड्या घेऊन तिथं जाऊन शिक्षा करण्याची. म्हणजे गाडीमध्ये दारूच्या बॉटल नेतात त्यांना तुम्ही मोकाट सोडता आणि आमच्या फक्त काय तर आम्ही फॅमिली फिरायला आलो म्हणून तुम्ही आमच्यावरती असा अन्याय करता का?
दरम्यान स्थानिक ग्रामस्थ जितेंद्र गावकर यांनी याला police जबाबदार असल्याचं म्हटलंय. या महिलांनी पोलिसांवर केलेले आरोप गंभीर आहेत. यातून गोव्याची बदनामी होते. पोलिसांनी चालकांवर कारवाई करताना पर्यटक महिलांच्या सुरक्षेवरही लक्ष द्यायला हवं, असं गावकर यांचं म्हणणं आहे.
पळय, थोडी गजाली आसा पळय, आतां हायवे हो जाल्या पळयच्यान आमी पळयतात की रोड एक्सिडंट जायत आसा, पूण हेजेर नियंत्रण जर बरे रितीन करतलो जाल्यार ट्रॅफीक जे police आहा तेंच्यांनी योग्य रितीन काम करपाची गरज आसा. आतां सगळ्या कडल्यान कंप्लेनी येतात की बाबा police हांगा रावतात आनी त्रास करतात, थंय रावतात आनी त्रास करतात. जाल्यार तांचो सुपिरियर आसा तांचे कडेन हांव रिक्वेस्ट करता की तांच्यांनी हेजेर योग्य रितीन सुपरवायज करप की बाबा खरेंच जे डेप्युटेड जे police आसा, ट्रॅफीक आसा, जे ज्या जाग्यार ट्रॅफीक आडयता, जे व्हायलेटर आसा तांकां पनीश हें करतात, कायद्या प्रमाणे तांकां चलनां बिलनां दिता, हे सारकें करतात काय करिना जाल्यार हेजेरूय एक मॉक ड्रील कशें करता तशें जावपाक जाय तेंचे कडेन. तेजे तेन्नाच कळटलें की बाबा हे सारकें करता की ना. आतां हो इन्सिडंट एका पंचान म्हाका सकाळीं फोन केला की काल एक गाडी, दोन गाडयो धरल्यात आनी ड्रंक अँड ड्रायव्ह, ड्रायव्हर पियालेले आसले आनी तातूंत बायलां आसा आनी राती हांगा बी रावल्या म्हणून. जेन्ना हांव हांगा येयलो तेंच्या कडेन विचारलें जाल्यार ती म्हणटात की आतां काल गाडयो धरून तांकां हांगा देंवयली आनी तेंच्यो गाडयो police स्टेशनाचेर घेवन गेले म्हणून. जेन्ना पी I कडेन उलयलो, पी आयन सांगलें सविस्तर की तांकां आमी रिक्वेस्ट केल्ली हांगा दादा गेस्ट हावसान किंवा आनी रावपाचें एकोमोडेशन आमी रेडी करून दिता जाल्यार ती आयकनात. पूण तरी आसून एक ट्रॅफीक पी आयक रिक्वेस्ट करता की आयज हांगा आमच्या गेल्या आठ दिसान हांगा एक एक्सिडंट जावन बायल एक्सपायर्ड जाली, तेज्या उपरांत हांगा ट्रॅफीक police रावपाक लागले, बरी गजाल आसा. पूण ज्या ज्या वेळाचेर तुमी गाडयो आडयतात आनी जर तुमकां व्हायलेटर मेळटात, ड्रंक अँड ड्रायव्ह, ती गाडयो तुमी police स्टेशनाचेर व्हरतात आनी ते जर गाडयेन जर बायलां आसा जाल्यार ते बायलांची योग्य रितीन सुरक्षीत खंय तरी व्हरपाची जबाबदारी पुलिसांनी घेवची. आयज हांगा धा बायलां आसा, तेंच्या बरोबर दोन धाकटीं भुरगीं आसात आनी आयज सबंद रातभर ती हांगा न्हिदल्या खंय उक्त्यार. एकाद्रे वेळाचेर जर अतिप्रसंग किंवा भुरगे कोणी तरी उखलून व्हेले जाल्यार कोणाचेर येतले आसले? पुलिसांचेरूच येतले आसले न्ही. ती जबाबदारी पुलिसान घेवची. जर अशी जर काही मंडळी जर आयकना जाल्यार police स्टेशनाक फोन करात तुमी, तांच्यो लेडीज कॉन्स्टेबल हाडात तांकां आनी गाडयेन भरून व्हरान police स्टेशनाचेर तरी दवरा, ही वेवस्था करा तुमी. अशें तुमी रस्त्यार सांडून वचूंक शकनात कोणाकूच, खास करून जे महिला आसात ते. महिलांची सुरक्षा हे आमचें पयलें प्राधान्य आसा आनी तें करपाकूच जाय, ते police आसो नाजाल्यार सामान्य नागरीक आसो. आनी ज्या वेळाचेर जर अशी कोण आयकना जाल्यार आमचे हांगा पंचायत लागीं आसा, गांव आसा लागीं, पुलिसाची जबाबदारी तांकां पंचांक बाबा सांगा तुमी, आमी तरी वेवस्था करतले आसले, नाजाल्यार पुलिसेंक फोन करून सांगतले जाल्यार की तांकां तुमी व्हरा म्हणून. अशें करूं नाकात तुमी, कारण अशा गजालीन आयज आमच्या गोंयचें नांव पिड्ड्यार जातलें, आयज तुमचें पुलिसांचें नांव पिड्ड्यार जातलें सबंद देशभर, आनी एक ठपको बसतलो की आयज goa police traffic police हे येता वयता सगल्यांक त्रास करता म्हणून. हो ठपको घेवं नाकात, कारण तुमच्या कामाचेर गोंयच्या गोंयचे अस्मिताचें नांव आसा. हे जर खराब जालें जाल्यार सगळ्यांचेच नांव खराब जातलें. सो एक रिक्वेस्ट आसा की ह्यान फुडें ज्या गाडयेन बायलां आसात त्या बाय त्या बायलांची वेवस्थीत खंय तरी रावपाची वेवस्था तुमी करपाची तुमची जबाबदारी आसा. आनी तांच्या सुपीर आसा डी वाय एस पी आसा ताकाय आव्हान करता की हेजेर तेणी जातीन लक्ष घालचो आनी जे वायलेटर आसा तांकां सोडपाचें ना, हेवूय ते तुमकां हांव सांगता.
यातील एका पर्यटकानं गोवा पोलिसांनी दादागिरी आणि धमकीही केल्याचा आरोप केला आहे.
नाव श्रीकांत हसुरे.
काय घडलं नेमकं?
काय नाही, ट्रॅफिक पोलिसने आमची गाडी थांबवली. ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये ड्रायव्हर आहेत म्हणून म्हणले. त्यांना आपण रिक्वेस्ट केली तरी ते ऐकायला तयार नव्हते. रात्री गाडी चाव्या वगैरे घेऊन गाडी पुढं घालून घेऊन गेले police चौकीला.
आणि ते म्हणत होते काहीतरी तुम्हाला police स्टेशनमध्ये वगैरे या म्हणून असं.
police स्टेशनला असं काही म्हणलं नाही. आम्ही हायवेच्या बाजूला ज- झोपतो आता बाबा म्हणलं, इथंच तुम्ही गाडी नेल्यावर आम्ही काय करणार म्हणलं. त्यांनी म्हणले तुम्हाला दुसरी गाडी बोलून पाठवून गोळा करून दुसऱ्याला गा गाडीत घेऊन जाऊ, तुमच्यावर केस करू म्हणून आमच्यावर दामदडप केलं.
अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी गोवन वार्ता डॉट नेट या संकेतस्थळाला भेट द्या.